खरीप हंगामाची लगबग आता सर्वत्र सुरू झाली आहे शेतकरी वाट पाहतोय ती पावसाची पावसाळा सुरू होता शेतकरी पेरणीला सुरुवात करतात मात्र अनेकदा आता बाजारामध्ये आलेल्या रासायनिक खते शेतीमध्ये टाकताना याच खताचे प्रमाण अधिक झाले तर पिकाची नाजधूस देखील होण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि यातच शेतीतील माती परीक्षण देखील करणे तेवढेच गरजेचे आहे जेणेकरून जमिनीत येणारे पीक आणि जमिनीचा पोत देखील त्यामुळे शेतकऱ्यांनी कुठल्या कुठल्या गोष्टीची घेतली पाहिजे काळजी आमच्या आम रिपोर्ट मधून की आता पाहतो आता झालेली आहे तर शेतकरी खताचा वापर कसा करायचा कुठल्या पिकासाठी काय वापरायचं हे अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत तर पहिल्यांदा पिकाच्या वाढीसाठी आवश्यक असलेले घटक कुठले आहेत तर त्याच्यामध्ये पिकाच्या वाढीसाठी आवश्यक घटक मध्ये हायड्रोजन आहे ऑक्सिजन आहे कार्बन आहे परंतु हे जे घटक आहेत हे हवे हवेमधून आणि पाण्यामधून पिकांना आपोआप मिळतात त्यासाठी आपल्याला विशेष काही करायची आवश्यकता नसते त्यानंतर मुख्य अन्नद्रव्यामध्ये एन पी के म्हणजे नत्र स्फुरद आणि पालाश हे घटक आहेत हे आपल्याला पिकांसाठी जास्त प्रमाणात लागतात त्यानंतर दुय्यम अन्नद्रव्य दुय्यममध्ये काय येतं तर कॅल्शियम मॅग्नेशियम आणि सल्फर हे मुख्य अन्नद्रव्यांच्या तुलनेमध्ये थोडेसे कमी प्रमाणात पिकांसाठी आवश्यक असतात आणि तिसरा मध्ये आहे सूक्ष्म मूलद्रव्य त्याच्यामध्ये आपल्यामध्ये लोह मंगल जस्त तांबे बोरॉन मोलिप्डेनम हे जे घटक आहेत अशा प्रकारे सोळा हे अन्न घटक पिकांच्या वाढीसाठी आवश्यक असतात तर जेव्हा आपण माती परीक्षण करतो तर आपल्याला आपल्या मातीमध्ये हे घटक किती प्रमाणात उपलब्ध आहेत त्याची रेंज किती आवश्यक आहे हे, हे आपल्याला समजते जर कमी असेल असतील कुठले घटक तर तो किती प्रमाणात द्यायची आवश्यकता आहे बऱ्याच बहुधा काय होतं बऱ्याच वेळा की आपल्या शेतजमिनीमध्ये एखादा घटक बऱ्यापैकी उपलब्ध असतो पालाश पालाश बऱ्यापैकी जमिनीमध्ये उपलब्ध असतो तरी पण आपण आपली रेग्युलर प्रॅक्टिस म्हणून आपण यमओपी पिकांना देतो तर ह्याच्यामुळे काय होतं की आपला खताचा खर्च वाढतो त्या त्या खर् त्या, त्याच्यामुळे आपला उत्पादन खर्च वाढतो आणि उत्पन्नात घट येते तो एक वेगळा आपल्याकडे तोटा होतो त्यामुळे आवश्यक त्या, तेवढेच त्या, खत द्यायचे हा माती परीक्षणाचा मुख्य हेतू आहे काई -काई तर आता माती परीक्षण अहवालामध्ये काय काय तपासलं जातं तर त्याच्यामध्ये आपला पीएच असेल पीएच म्हणजे जमिनीचा सामू तर पीएच ची जी आपल्याला आवश्यक रेंज वाढीसाठी ती सहा पॉइंट पाच ते सात पॉइंट पाच ही असते हा ह्या रेंजमधला जो पीएच असतो त्याला आपण उदासीन म्हणतो परंतु काय होतंय की बऱ्याचदा जमिनीमध्ये सहा पॉइंट पाच पेक्षा कमी पीएच असतो आणि कधी कधी सात पॉइंट पाच पेक्षा जास्त असतो तर अशी जमीन हे अशी जमिनी पिकासाठी सुपीक नसते तर काय होतं जर कमी पीएच असेल तर जे जमिनीमधील अन्य द्रव्य आहेत ते पिकांसाठी पीक शोषून घेतं वाढीसाठी ते योग्य प्रमाणात त्यांना पिकाला शोषून घेता येत नाही त्यामुळे पीएच आपल्याला ह्या सहा पॉईंट पाच ते सात पॉईंट पाच मध्ये आणणं आवश्यक असतं तर त्यासाठी आपण काय करतो जर पी एच कमी असेल तर आपण चुनखडी देतो आणि तो पीएच आपण योग्य रेंजमध्ये आणतो जर पी एच जास्त असेल तर आपण जिप्सम देतो त्यामुळे तो पीएच योग्य रेंजमध्ये येतो